हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? तर आज मी ना हा सगळा पसारा काढून बसली. आता पसारा याच्यासाठी की माझ्याकडे ते वर्षावासाची समाप्ती आहे, म्हणजे छोटासा प्रोग्राम आहे. तर पाहते decoretivच्या कुठल्या कुठल्या वस्तू आहे. आता कुठलाही काही समारंभ म्हटलं तर पहिले आपल्याला आपलं घर डेकोरेट करायचं असते. तर त्याच्यामुळं आता मी पाहते की माझ्याकडे काय काय वस्तू आहे आणि असेल तर ठीक, नसेल तर मग घ्यावं लागेल काही वस्तू. हे मागच्या वर्षी बोलवलं होतं ना आणि आपण हे पाणी टाकलं होतं का आपण याच्यात?
हो.
हो, म्हणूनच हे ना इथं असे थेंब थेंब उमटले याच्यात.
हो.
उरली पण आहे, उरली याच्यात छान पाणी टाकून डेकोरेट करता येते फ्लावरनी. आणि ही रांगोळी घेतली होती आपण मागच्याच वर्षी आहे ना, पण आपण हिचा यूज अजूनही केला नाही. अशी आपण सिंगलच मागवली होती तर दोन आल्या. याला रांगोळी पण आहे. ते काय काय आहे तर हे फ्लावर, फ्लोटिंग फ्लावर म्हणते. लाईट बंद झाले होते ना याचे, का होते काही?
पाणीमध्ये टाकल्यावर लाईट लागते.
हो, पण एकच लागला होता, बाकीचे दोन काहीतरी बंद झाले होते. पाहू आता किती चालते आणि किती नाही तर. हे दिवे पण आहे. मला वाटतं याला 4 वर्ष झाले असेल आहे ना? हो, 4 वर्ष झाली याला. याच्यात अशा छान मेणबत्त्या टाकायच्या, छान दिसते हे पण. आणि छोटे छोटे फ्लावर पण आहे रोजचे, रेड कलरचे. तर ह्या सिरीज पण आहे, चालते की नाही चालत तर माहीत नाही. चालते का नाही
सेल टाकले तर चालते.
याच्यामध्ये ना सेल टाकावं लागते आहे ना. छान दिसते ह्या डेकोरेट केल्यानंतर. भरपूर सारे आहे ह्या, 5-6 आहे आपल्याजवळ. हे सेल आहे, सेल याच्यामध्येच काढून आहे. टाकून पाहू का एक? मला तर टाकताही नाही. <laughs> नंतर टाकू आपण. आणि हा बघ, हे पण आपण मागच्या वर्षी घेतलं होतं ना. छान याला मोती लावलेली आहे आणि मोर काढलेला आहे याच्यात. आणि याच्यात आपण एक कॅन्डल अशी तर ठेवली, छान decoretiv पीस छान दिसते. भरपूर सारं सामान आहे माझ्याकडे, पण दिसत नाही लवकर. म्हणून म्हटलं चला आज आपण आता बॉक्स काढून शोधू किती आहे ना किती नाही. तर हे बघा, हे पण मागच्याच वर्षी बोलवलं होतं ना. हे मंदिराला पण छान दिसते आणि आपल्या दारावर मेन एंट्रन्सवर पण छान दिसते लावले म्हणजे. तर असे 4 आहे, 4 नाही 6 आले होते है ना. 2 आपण लावले मंदिराला, जुन्या मंदिराला,
खराब झाले ते.
खराब झाले ते आता. 4 आहे आपल्याकडे, 4. असं पॅक करून ठेवावं लागते एखाद्या बॉक्समध्ये, तेव्हा वेळेवर मिळते, नाहीतर मग काही वस्तू सापडत नाही. याच्यामध्ये सगळे सेल आणि या सेलवरच्या कॅन्डल. हे काय आहे? हे दिवे कधी घेतले होते आपण?
बहुत आधी.
सिरीज आहे वाटते हे.
नाही.
हो, याच्यात तर सिरीज टाकून आहे, सिरीज आहे याच्यात.
एक्स्ट्रावाले आहे वाटते.
आ याच्यावर दिवा काढलेला आहे ना, याच्यावर पहा, याच्यावर दिवा काढलेला आहे आणि याच्यामध्ये सिरीज ठेवून आहे.
काय माहित.
सिरीज भरपूर आहे आपल्याकडे. आणि याच्यामध्ये व्हाईट कलरची सिरीज आहे बा, याच्यामध्ये ग्रीन आहे. एक्स्ट्रा असं नाही बहुतेक उरलेलं आहे ना मागच्या वर्षीचे. वातावरणामुळं जरा घसा खवखव करते.
हम्म.
ही पण आहे छान, ही लाईनवरची आहे, अशी लावली म्हणजे छान दिसते. ही लाईनवरची आहे. ह्या सगळ्याच लाईनवरच्या आहेत आपल्याकडे. हे बघ छोट्या छोट्या. ही आपण मागच्या वर्षीच बोलवली होती बघ, याला फ्लावर आहे है ना.
हम्म.
ही मला वाटते हिला पण 3-4 वर्ष झाले. याच्यातच मागे केली होती ना, हिलाही 4 वर्ष झाले.
बापरे, काय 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 वस्तू आहे. रांगोळ पण आहे आपल्याकडे. <laughs> छान अशी कमळाची रांगोळ आणि त्याच्यात हे काय लक्ष्मीची पाऊलं पण आहे. हे अशी ठेवले त्याच्या भोवताल छान अशी फ्लावर्सनी छान दिसते आहे ना, पाकळ्या पाकळ्यांनी असे करून आर्टिफिशियल रांगोळ छान दिसते ही पण.
हम्म.
भरपूर साऱ्या वस्तू आहे, पण वेळ आली म्हणजे एकही सापडत नाही. त्याच्यामुळं म्हटलं चला आपण आधी शोधून ठेवावं. आणि घर decoretiv केल्याशिवाय कुठल्याही पूजेला म्हणा किंवा कुठल्याही कार्यक्रमाला काही शोभा येत नाही. हा काचेचा बाऊल, याला तर भरपूरच वर्ष झाले, मला वाटते 4-5 वर्ष झाली याला. ही पण एक दुसरी उरली आहे ना, दोन घेतल्या होत्या आपण मागच्या वर्षी, ही एक आणि ही एक.
हम्म.
आपण हिचा यूज केला होता, हिचा नव्हता केला बहुतेक. ही आहे तशीच ठेवलेली आहे. बरं झालं बोलावलं नाही तर. दोन उरली आहे आपल्याकडे. याच्यामध्ये काय आहे? हा, याच्यामध्ये हा ट्रे आहे, decoretiv tray. याच्यामध्ये छान असं decoretiv करायचं. चला आता एक बॉक्स खाली झाला, दुसरा बघू आता. आणि हे इतके सारे फ्लावर, वा इतके सारे फ्लावर आहे माझ्याकडे. <laughs> घ्यायचंच काम करते मी, तरी भरपूर असे decoretiv केलेले आहे, लावलेले आहे. आता याच्यात काय आहे तर पाहू. अशा जर वस्तू व्यवस्थित ठेवल्या ना तर आपल्याला काम पडलं म्हणजे लवकर मिळतात, म्हणजे माहीत राहते आपल्याला की इथे इथे आपण हे ठेवलेलं आहे म्हणून. ह्या मोगऱ्याच्या माळा त्या मागच्याच वर्षी घेतल्या आपण. <laughs> त्या लावल्याच नव्हत्या वाटते आपण, आहे ना? लावल्या नाही ना?
लावल्या होत्या.
लावल्या होत्या? कुठे लावल्या होत्या?
लावल्या होत्या कुठंतरी.
समोर लावल्या होत्या का?
नाही माहीत नाही.
हां, का इथं लावल्या होत्या? या दोन माळा आहे, छान आहे.
लक्षात नाही काही.
नाही मला वाटते नाही लावले आपण, दुसरे लावले होते. दोन माळा आहे मोगऱ्याच्या. थोडंसं बंद कर. येत आहे.
ह्या आहे दोन माळा. ह्या गुलाबाचे फुलं आहे याच्यात, पिंक आणि येल्लो कलर. याला धुवावं लागते बहुतेक, थोडंसं हे वाटते ना मळल्यासारखं, नाही कलरच तसा आहे वाटतं याचा, आहे ना.
हम्म.
याला पण छान पडद्याच्या रॉडला वगैरे लावले म्हणजे छान दिसते. हे दोन आहे, चार झाले. बापरे, हा वेल आपण लावलाच नाही, <laughs> घेऊन ठेवला फक्त. हा आपण लावलाच नाही अजिबात, आहे ना? हा लावलाच नाही, मागच्याच वर्षी घेतला आपण दिवाळीच्या वेळेस, आहे ना?
हम्म.
दिवाळीच्या वेळेस घेतला पण लावलाच नाही. पहा किती सुंदर आहे. यावेळेस लावू आपण समोर दाराला, आहे ना? छान दिसते ना? पहा बघा, एवढ्या साऱ्या वस्तू घरी राहते आपल्या, पण आपल्याला वेळ पडली तेव्हा एकही मिळत नाही. म्हणून मी म्हटलं की चला आता आधीच आपण शोध लावून ठेवू वस्तूंचा, की काय काय आहे घरी आणि काय काय नाही. हे असे आहे ना,
हम्म.
हे 12 आहे बहुतेक, 12 आहे हे. हे पण छान आपण दरवाजाला वगैरे डेकोरेटिव्ह करू शकतो याने, किंवा आतमध्ये पण असं हॉलला वगैरे लावून त्या याच्या रॉडला, पडद्याच्या रॉडला लावू शकतो. हे असे 12 आहे. परत हे आहे, किती सारं सामान घेऊन ठेवतो ना आपण. प्रत्येक नवीन सणाला नवीन नवीन सामान घेत असते मी. खूप आवड आहे मला याचं घर डेकोरेटिव्ह करण्याच्या वस्तू घ्यायची. हे बघा, हे आहे, हे बहुतेक मागच्याच वर्षी घेतलं, येल्लो कलर. राणी, अजून आपल्याकडे ते असे लांबवाले होते, ते कुठं आहे?
कोणते?
दिवाणमध्ये टाकून आहे का?
हो, काही दिवाणमध्ये पण.
हा दिवाणमध्ये आहे ना मग. हे बघ, अशातलेच होते, ऑरेंज कलरनं. नाही, हे नाही, हे मोगऱ्याचे आहे. याच्यातले ह्याच्यात वेगळेच आहे. हे धुवायला लागते ते, काळे काळे झाले. ह्या अशा आहे दोन. नाही, या धुतल्या होत्या वाटते मागच्या वर्षी, आहे ना?
हो.
धुतल्यामुळं अशा झाल्या.
हा वेल किती सारा आहे, काही घ्यायची गरज नाही आहे आपल्याला, सगळंच आहे. हे आहे परत.
हेच तर आहे ते ऑरेंज येल्लो.
नाही.
हो.
हे होतं का? नाही गं, वेगळं होतं वाटते ना आपल्याला.
हेच होतं आणि एक पूर्ण येल्लोवालं होतं.
ते येलो तर ते बाहेर लावले, खराब झाले ते.
हो.
असे दोन होते ना?
हम्म.
हे. नाही, मला वाटते एक असं वेगळंच होतं ना, लाल ऑरेंजमधलं नाही का? हे ना पूर्ण झेंडूच्या याचं आहे. आणि हे एक आहे मोठं तोरण, जे आपल्या दाराला कधीच कोणतं तोरण लागत नाही. लागत नाही म्हणजे दरवाजाच परफेक्ट, माझ्या दारासाठी ना परफेक्ट मापाचं तोरणच नाही मिळत. एक तर खूप मोठं होते, नाहीतर मग छोटं होते. कारण ते असं बाजूला असं ते ग्रिलचं पण आहे ना, दार ग्रिल लावलेली आहे, तर त्याच्यामुळं ना राहत नाही बरोबर. हे लावून पाहू का आपण यावर्षी? है ना?
हम्म.
मस्त छान वाटते अशी. तर चला, असा पसारा निघाला. काय काय वस्तू आहे त्या बघितल्या. आता पाहावं लागेल कुठली वस्तू कुठे लावायची, काय लावायची, कोणते फ्लावर कुठे लावायचे. कारण प्रोग्राम म्हटलं की असं वाटते की नाही, आपलं घर पण छान दिसलं पाहिजे. त्याच्यामुळं खूप डोकं लावावं लागते. 10 वेळा हे काढ, ते काढ, ते काढ, इथं नाही चांगलं दिसलं तिथं लाव, तिथं नाही चांगलं दिसलं तिथं लाव, असं असते. तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. बाय.